नमस्ते, एसएम न्यूजमध्ये आपले स्वागत आणि आपण पाहत आहात सुपर मंडळ. सुपर मंडळमध्ये आज आपण रोटरी क्लब ऑफ डोंबिवली यांच्या कार्याविषयी पाहणार आहोत. रोटरी क्लबची स्थापना 120 वर्षापूर्वी 1905 साली अमेरिकेतील कॅलिफोर्निया शहरात झाली. आजपर्यंत 200 देशात रोटरी क्लब विविध समस्यांवर काम करीत आहे. क्लबचे 12 लाख रोटरियन्स संपूर्ण जगात मानवी कल्याणचे काम करीत आहे. संपूर्ण पोलिओ निर्मूलनासाठी रोटरी क्लबचे फार मोठे योगदान आहे. रोटरीच्या माध्यमातून इंडिया लिटरसी मिशन राबविले जात आहे. संपूर्ण भारत सुशिक्षित व्हावा यासाठी रोटरी क्लब प्रयत्नशील आहे. त्याबरोबर टीचरच्या सहकार्याने ई लर्निंग, प्रौढ साक्षरता, बालकांचा विकास आणि आनंदी शाळा हे प्रकल्प राबविला जात आहे. याच रोटरी क्लब ऑफ डोंबिवली व दिवा यांच्या सहकार्याने मुरबाड तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा धसई या ठिकाणी शाळेच्या विविध भौतिक सुविधा केल्या जाणार आहेत. यामध्ये प्रवेशद्वार, शौचालय, रंगमंच, रंगरंगोटी, ग्रिल्स वर्क केले जाणार आहे. याच कामांचा शुभारंभ करण्यासाठी रोटरी क्लब ऑफ डोंबिवलीचे प्रेसिडेंट मनोज कुलकर्णी, सेक्रेटरी अलकनंदा दंडगे, प्रकल्प प्रमुख विशाल धुरी, डेव्हलपर संदीप फुलगावकर, माजी president Satavankar, rotary club of Diva Thane या क्लबचे प्रेसिडेंट आदित्य पाटील, प्रकल्प प्रमुख स्वप्नील गायका उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी लेझिमच्या तालात हळदी कुंकू, दिवा यांचे औक्षण व तिळगुळ देऊन स्वागत केलं. शाळेतील शिक्षक सचिन खैरनार यांनी सूत्रसंचालन करून मुलांच्या ईशस्तवनाने कार्यक्रमाची सुरुवात केली. प्रतिमापूजन झाल्यानंतर मुलांच्या स्वागत गीताने व पुष्पगुच्छ देऊन उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. यावेळी प्रकल्प प्रमुख विशाल धुरी, स्वप्नील गयका, माजी प्रेसिडेंट साटवणकर, कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रेसिडेंट मनोज कुलकर्णी यांनी रोटरीचे कार्य व प्रकल्पाविषयी आपली मनोगते व्यक्त केली.
तर रोटरी क्लब ऑफ डोंबिवलीच्या वतीने तसंच रोटरी क्लब ऑफ दिवा ठाणे यांच्या सहकार्याने हा प्रोजेक्ट आपण जो करतो. याला सेंटर फार्मा या संस्थेने अर्थसहाय्य जे दिलेलं आहे, त्यांच्या सहकार्याने आणि आमचे प्रेसिडेंट असो किंवा आमचे मागे असलेले पास्ट प्रेसिडेंट डॉक्टर शिराळी, तर सगळ्यांच्या मदतीने हा उपक्रम आपण आज या ठिकाणी राबवत आहोत. रोटरी क्लब ऑफ डोंबिवलीतर्फे आमचे पास्ट प्रेसिडेंट संदीप फुलगावकर आहेत, ते या ठिकाणी देखरेखीखाली हे काम करतात. हे काम करताना शाळेचं सहकार्य अपेक्षित आहे, विद्यार्थ्यांचं सहकार्य.
रोटरीचं आमचं एक असं आहे की आम्ही एक शाळा आम्ही निवडली तर आम्ही फक्त तिथे आमचा जो एक प्रोजेक्ट असतो एक वर्षासाठी, ते न करता ते शाळेचा सर्वांगीण विकास कसं होईल ते आम्ही बघतो. आता यावर्षी आपण शेड करतोय, वॉशरूमचं काम करतोय, मला वाटतं अजून केबिन्स करतोय, गेट करतोय.
केबिन.
एक रोटरीशी संलग्नित दुसरी संस्था आहे, रोटरी इंडिया लिटरसी मिशन, म्हणजे साक्षरता. या संस्थेचा मुख्य उद्देश म्हणजे भारतातील आणि मुख्यत्वे करून ग्रामीण भागात साक्षरतेचं प्रमाण वाढवणं हा मुख्य उद्देश आहे. आज आपल्याला माहीतच आहे की या संस्थेतर्फे RILM literacy मिशनतर्फे टीच, TEACH असा एक कार्यक्रम चालवला जातो. त्या टीच म्हणजे टीचर सपोर्ट, म्हणजे तुमच्या सर्वांचा सपोर्ट. ई म्हणजे ई लर्निंग, सध्या शिक्षण म्हणजे इलेक्ट्रॉनिक माध्यमातून दिलं जातं. नंतर त्याच्यानंतर अडल्ट एज्युकेशन म्हणजे प्रौढ साक्षरता. प्रौढ साक्षरतेनंतर येतं चाइल्ड डेव्हलपमेंट, म्हणजे सर्व मुलांचा सर्वांगीण विकास. आणि शेवटचा म्हणजे हॅपी स्कूल, म्हणजे आनंदी शाळा.
आणि महत्वाचं काय असतं की समविचाराचे जर का लोक याच्यात जुळले तर मग त्या यशाची खात्री असते. आज जसं गायकवाड सरांनी सांगितलं, आदित्य सर पण स्वतः आज उपस्थित आहे, याच्यावरूनच कळतं की समविचाराचे लोक असल्यामुळे यशाची आम्हाला आता गॅरंटी आहे. त्यांनी स्वतः उत्कृष्ट कामं केलेली आहेत. त्यांनी आत्ताच फोटो दाखवले, त्यांचे ज्या शाळा म्हटल्या, मला वाटतं तुम्ही जरूर बघा त्या, पण आमचं काम झाल्यावर बघा, तर आम्हाला कॉम्प्लेक्स तर इतकं उत्कृष्ट करतायत ते. सो तुमचे पण मनापासून धन्यवाद सर, की छान काम करत आहात. नुसतं एकाने सांगून होत नाही, आमची कमिटी असते त्या सगळ्यांनी आम्ही येत राहू. आणि स्वप्नीलचं तर स्वप्न खूपच छान आहे ई लर्निंग आणि या याच्यामध्ये, आणि हा फरक पडतो की ते स्वतः शाळेमध्ये भरपूर काम करतात. त्यांच्या शाळा आहे आणि फेमसच त्याच्यासाठी आहे की ते शिक्षण करतात. त्यामुळे त्यांचं योगदान लाभल्यामुळे आम्हाला पूर्णपणे खात्री आहे की प्रकल्प कसा.
पण शेवटी तुमची तळमळ आणि सरांची तळमळ कामाला आली. तुम्ही जे मुलांसाठी चांगलं करू इच्छित आहे, तुम्हाला जे वाटतं की नाही यार आपली शाळा चांगली असावी, मला वाटतं असे देवदूत भेटतात की आम्ही तीन शिक्षकांचा सत्कार करणार आहे. आणि एक्झॅक्टली तुम्ही सांगितलं तसं इव्हन हॅपी स्कूल जातो ना, आमच्या एक उद्देश एकच असतो की जे तुम्ही काम करताय त्याला तो सलाम असतो. मुलांसाठी तर होत असताना बेनिफिट होतोच, पण जी तुमची जी तळमळ असते तो ऍक्च्युली त्याला तो सलाम असतो हॅपी स्कूलचा. तसाच हा दुसरा आमच्याकडे ऑफिशियल मार्ग आहे की हा पण प्रोग्राम पूर्ण भारतभर राबवला जातो. एक प्रोसेस असते ज्याच्यामधून योग्य शिक्षक सिलेक्ट केले जातात. त्यामुळे आज यांना जे मान मिळतो आहे हा भारतामधला एक चांगला शिक्षक असा मान आहे, त्यामुळे ते खूप मोठं आहे त्याच्यासाठी हे अवॉर्ड. आणि आमचा क्लब दरवर्षी अशा लोकांना मदत करतच नाही, अशा लोकांना शोधात असतो आणि मग संदीप सारखे सर हिरे शोधून देतात आम्हाला. सो बरेचसे लोक आहेत की जे या प्रोसेसमध्ये असतात आणि आज अशाच तीन हिऱ्यांचा आम्ही सत्कार करणार आहोत. आणि मला वाटतं तोच पुढचा आपला प्रोग्राम आहे, तोच आहे की फक्त अलकनंदाला पण इथे बोलून, कारण मला वाटतं तिच्याकडे शिक्षकांचं जे आहे ते का आम्ही त्यांना अवॉर्ड देतो त्याच्याबद्दल त्या थोडं सांगू शकते आणि मग आपण इथे अवॉर्ड.
याच कार्यक्रमातून सेक्रेटरी अलकनंदा दंडगे यांनी रोटरी क्लबच्या माध्यमातून दिला जाणारा नेशन बिल्डर अवॉर्डच्या मानकऱ्यांची घोषणा केली. 2024चा नेशन बिल्डर अवॉर्ड शहापूर तालुक्यातील प्राथमिक विद्यामंदिर बेलकडी या शाळेतील शिक्षक दिलीप गुडे, मुरबाड तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा धसई या शाळेतील सचिन खैरनार व अंबरनाथ तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा कोपऱ्याचीवाडी या शाळेतील शिक्षिका रंजना पाटील यांना प्रदान करण्यात आला. यावेळी धसई केंद्राचे केंद्रप्रमुख राजाराम घुडे व अंबरनाथमधील केंद्रप्रमुख राणू बनसोडे यांचाही सन्मान करण्यात आला. रोटरी क्लब ऑफ डोंबिवलीच्या माध्यमातून सेंटॉर फार्मा यांच्या सहकार्यातून शहापूर, मुरबाड तालुक्यात आतापर्यंत 18 शाळांमध्ये काम केल्याचे सांगण्यात आले. शहापूर तालुक्यातील बेलकडी शाळा रोटरीचे माध्यमातूनच सुंदर बनविण्यात आली आहे. दिलीप घुडे, मुरबाड.